माननीय वीज नियामक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार ग्राहक बिलाच्या तारखेपासून देय तारखेनंतर आणि वीज कायदा दोन हजार तेवीसच्या कलम छप्पन्ननुसार ग्राहकांना वीज जोडणी तोडण्याची नोटीस जारी केली जाते. ग्राहकांना थकबाकी भरण्यासाठी पंधरा दिवसांची नोटीस द्यायला हवी, पण मिरज शहर महावितरणचे कर्मचारी एक महिना थकीत बिलासाठी नोटीस न देता एक महिना बिल असलेले कनेक्शन बंद करत आहेत. हे सर्व मिरज शहराचे महावितरण अधिकारी यांनी दक्षता घेऊन पहिल्यांदा नोटीस देऊन त्यांना मुदत देऊन मग कनेक्शन बंद करावे. लोकांचे पाचशे रुपये बिल असेल तरीसुद्धा कर्मचारी कनेक्शन बंद करत आहेत. या सर्व गोष्टी थांबल्या पाहिजेत, अन्यथा Republican Party of India Sangli जिल्हा शहर मिरज शहर महावितरणमध्ये बोंब मारो आंदोलन करणार, याची दक्षता घ्यावी. Republican Party of India Sangli जिल्हाध्यक्ष मराठा आघाडी संतोष शिवाजी जाधव, मिरज शहर संघटक सोहेल कांडेकरी, संतोष कांबळे, अल्फाज मुल्ला, आदम नागन्यार, मेहबूब खतीब यावेळी उपस्थित होते.
Bhim. Republican Party of India Sangli जिल्हा. विषय महावितरण यांचा गचाळ व दादागिरीचा कारभार. पाचशे रुपये जरी लाईट बिल असेल तर वीज कनेक्शन बंद करतात. आम्ही याच्या अगोदरसुद्धा त्यांना सांगितलं, साहेब पहिला नोटीस देत जावा व वीज कनेक्शन कट करत जावा. तरी महा महावितरणचे जे कर्मचारी आहेत दादागिरीची भाषा करतात, वीज कनेक्शन कट करतात. माननीय वीज नियामक आयोगाच्या मार्गदर्शन तत्वानुसार ग्राहक बिलाच्या तारखेपासून देय तारखे आणि वीज कायदा दोन हजार तेवीस कलम छप्पननुसार ग्राहकांना वीज जोडणी तोडण्याची नोटीस जारी केली जाते. ग्राहकांना थकबाकी भरण्यासाठी पंधरा दिवसाचा नोटीस द्यायला हवी, पण मिरज शहर महा महावितरणचे कर्मचारी एक महिना थकीत बिलासाठी नोटीस न देता एक महिना बिल असलेले कनेक्शन बंद करत आहेत. काल पाचशे पाचशे रुपयाची बिलंसुद्धा कट केलेले आहेत. ग्राहक आमच्याकडे आलेले होते. मी महावितरणचे अधिकारी यांना जर तुम्ही हे सर्व नाही थांबवला तर मी दोन दिवसात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते घेऊन महापाल महावितरणच्या आवारामध्ये बोंब मारो आंदोलन छेडणार, याची आपण दक्षता घ्यावी. जय भीम, जय भारत.